Nanded शहराचा भाग बनवलेल्या पावडेवाडी भागामध्ये गेल्या 25 दिवसांपासून पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. बिघाड झालेला पंप गृह दुरुस्त होऊन देखील पावडेवाडीचा पाणी पुरवठा शक्य होत नसल्याचं महानगरपालिकेकडून सांगण्यात आलंय. पण त्यामुळे गेल्या 25 दिवसांपासून 55,000 लोकसंख्येला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
महिना झाला नाही.
का पाणी का येत नाही?
काय ते काय की ते काय माहित नाही, मात्र पाणी येईना झाले नळाला, नळ आहात ना आम्हाला पाणीच नाही.
असंच पाणी आणू, हापशाचं कोणी भरू देईना, काही नाही. सकाळी उठून पाण्याला जातात, कामाला जातात, कामावर येऊन पाणी भरतात. रात्रच्या काय करा, पाणीच नाही ना. लय ताप चाललाय पाण्याचा. पाणी असलं तर काम होतंय, नाही तर काय होतंय काम.
मला महिना 2 महिने झालं पाणी नाही, काही नाही. गावातल्या लोकांना सगळ्याला बी लय त्रास व्हायला, पाणीच भेटणार झाले.
बरं, नळ तर आहे तिथं, मग का ग्रामपंचायतीचा नळ आहे.
नळ नाही ना. हाय तर मग त्याला पाणीच नाही ना, बंद आहे ना टाकी.
अच्छा.
हे काय झाले, खराब झाले ते, पाणी येईना झाले. किती दिवस झाला हापशा बी काढला, हापशाला पाणी नाही.